जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, नुसताच मी स्क्रॉल करत होतो आणि माझ्यापुढे एक आर्टिकल प्रसिद्ध झाले, ज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी दिलेली होती. तर तुमच्यासोबत ते बातमी शेअर करण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. बातमी आहे pm kisan सन्मान निधीच्या 20व्या हप्त्यासंदर्भात. तो हो मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांना नव्हे तर संपूर्ण देशातील शेतकऱ्यांना pm kisan सन्मान निधीचा 20वा हप्ता जाहीर होणार आहे आणि तो कधी जाहीर होणार आहे त्याची तारीख खूप जवळ आहे मित्रांनो. आणि तो किती मिळणार आहे एक मोठा संभ्रम आहे. कधी मिळणार आहे, त्यासाठी काय महत्त्वाची कामे करावी लागणार आहेत, कारण की यावेळेस काही महत्त्वाच्या पात्रता अटी हे सरकारनं जाहीर केल्या आहेत, ज्याच्या अंतर्गत शेतकरी बसत असेल तरच तो शेतकरी पात्र आहे. तर आपण एक माहिती घेऊया आर्टिकलद्वारे. चला तर पाहूया मित्रांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तरी सबस्क्राईब करून घ्या. भेटूया, पाहूया आपण. चला तर 15 मे रोजी pm kisan योजनेचा हप्ता जाहीर होणार आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी pm kisan योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत ही 3 हप्त्यांमध्ये दिली जात असते. या योजनेचा पुढील म्हणजेच की 17वा हप्ता किंवा येणारे हप्ते जे आहेत ते आपल्याला मागे मिळालेले आहेत मित्रांनो. येणारा 20वा हप्ता आपल्याला 15 मे 2025 रोजी लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती देण्यात येत आहे. तर या ठिकाणी थोडीशी स्पेलिंग मिस्टेक व्हायला याच्याकडून, तर त्यांना 20वा हप्ता सांगायचं होतं, याच्याने 17वा सांगितलेला आहे, पण तारीख 15 मे 2025 अद्यापचीच आहे मित्रांनो. म्हणून लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. योजना केंद्र सरकारच्या कृषी मंत्रालयामार्फत यावेळेस राबवण्यात येत आहे आणि या हप्त्याच्या शेतकऱ्यांना प्रत्येकी 2,000 रुपये रक्कम दिली जाणार आहे. कुठलीही रक्कम वाढ नाही आहे मित्रांनो. 2,000 रुपये नेहमीप्रमाणे आपल्याला मिळणार आहेत आणि यावरही सुद्धा 2,000 रुपये मिळणार आहेत. आणि तुमचं नाव यादीत असेल तरच तुम्हाला ही रक्कम मिळणार आहे. महाराष्ट्रातील 1 लाख शेतकऱ्यांचं नाव हे यादीमधून काढण्यात आलेलं आहे. तर यादी तुम्ही PM किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवर पाहू शकता, त्या ठिकाणी दिलेली आहे. त्या ठिकाणी यादीमध्ये आपलं नाव असेल तरच तुम्ही यासाठी पात्र आहात मित्रांनो. PM किसानच्या वेबसाईटवर जा, बेनिफिशियरी स्टेटसमध्ये चेक करा.